श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपल्या सगळ्यांचे स्वामी गंध या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आज गुरुवार होता, सोबत प्रदोष व शिवरात्रीही होती. आज गुरुवार असल्यामुळे सगळ्या देवांना पंचामृताने स्नान घातले होते व आज पांढरी फुलेच सगळ्या देवांना अर्पिली होती. घरामध्ये आपण ही जी देवपूजा करत असतो ना, त्यामुळे काय होतं, एक प्रकारची सकारात्मकता घरामध्ये तयार होत असते. जर आपल्या घरात निगेटिव्हिटी खूप वाढली असेल किंवा घरामध्ये चिडचिड खूप होत असेल, कुठलंही काम होत नसेल किंवा नात्यांमध्ये कडवटपणा आलेला असेल, आजार पण वाढले असेल, अशा ह्या ज्या गोष्टी आपल्या घरामध्ये होत असतात तर त्याचं कारण म्हणजे घरात वाढलेली निगेटिव्हिटी. तर ही निगेटिव्हिटी आपण बऱ्याच उपायांनी कमी करू शकतो. तर आपण नित्य नियमाने जर घरामध्ये देवपूजा ही व्यवस्थित केली सकाळ संध्याकाळ, तरी देखील आपल्या घरातील निगेटिव्हिटीचं प्रमाण हे कमी होतं आणि घरामध्ये सकारात्मकता येत असते. तर एक वेळेस तरी तुम्ही हा अनुभव घेऊ शकता की तुमची कामं मार्गी लागताय, वाद कमी होत आहे, घरामध्ये एकोपा वाढतोय. तर का घरामध्ये नित्य नियमाने व्यवस्थित देवपूजा केल्यामुळे. देवपूजा केल्यामुळे आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी टिकून राहते. आपण सकाळ आणि संध्याकाळ दोन वेळा देवपूजा करून परमेश्वराची आराधना करतो. संध्याकाळी दिवे लावताना आरत्या म्हणतो, शुभम करोती म्हणतो, घरात मंत्रे लावतो, रामरक्षा लावतो. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टींमुळे काय होते ना की घरामध्ये पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स वाढतात व प्रसन्न असं वातावरण घरामध्ये तयार होत असतं. घरात जेव्हा निगेटिव्हिटी वाढते ना, म्हणजे अंग जड पडायला लागतं, एक जडत्व तयार होतं, कंटिन्यू आळशीपणा, उलटून बोलणे किंवा घरामधलं अन्न बेचव लागणे, ह्या सगळ्या ज्या गोष्टी असताना त्या घरामध्ये नकारात्मकता वाढल्यामुळे होतात. तर ह्या नकारात्मकता ह्या आपल्याच काही चुकांमुळे होतात किंवा आपल्या घरामध्ये जी येणारी माणसं असतात ती जर निगेटिव्हिटी जास्त घेऊन येत असले तरी देखील आपल्या घरामध्ये वातावरण जे आहे ते बिघडत जातं आणि निगेटिव्ह व्हायब्रेशन जास्त येत जातात. तर नित्य नियमाने उंबरठ्याबाहेर रांगोळी टाकणे, रांगोळीवर हळद कुंकू टाकणे, सोबतच उंबरठ्याला हळदी कुंकूचं लेपन.
घरामध्ये रोज उंबरठ्याला लेपन करणं नसेल शक्य, निदान रविवारी तरी उंबरठ्याला हळदीचं लेपन हे प्रत्येक महिलेने आवर्जून करायचं आहे.
हळदीमध्ये गोमूत्र, अष्टगंध, थोडंसं अत्तर टाकून, गंगाजल टाकून आपण ते हळद मिक्स करून उंबरठ्यावर लावावी व अशा प्रकारे उंबरठ्याचं लेपन करायचं. इतर वेळेस नसेल जमत पण रविवारी तरी उंबरठ्याला हळदीचं लेपन हे केलंच गेलं पाहिजे. आता माझ्या बाबतीत म्हटलं तर मी ज्या दिवशी खूप चांगली तिथी आहे, वार आहे, त्या दिवशी मी उंबरठ्याचं लेपन करते. दररोज माझ्याकडूनही होत नसतं, पण रविवार, गुरुवार, मंगळवार आणि जमलंच जर शुक्रवारी नवमी वगैरे असं काही असेल तर ह्या दिवशी मी उंबरठ्याचं लेपन करतेच. साखळी पद्धतीचं गुरुचरित्र पारायण आम्ही करतो, तर त्याच्यामध्ये माझा जो आजचा अध्याय होता त्याचं वाचन मी केलेलं आहे. त्यानंतर स्वामी चरित्राचं वाचन झालं, देवांना नैवेद्य वगैरे दाखवून झाला.
त्यानंतर आज प्रदोष असल्यामुळे मला संध्याकाळी प्रदोषची देखील पूजा करायची होती. प्रदोष पूजा मी घरीच मांडते. संध्याकाळी 5 वाजेनंतर मी पूजेला बसली होती. शिवलिंग हे वाळूचे तयार करायचे असते, पण मला मी जिथे राहते तिथे वाळू भेटणं थोडं अवघड आहे व जवळपास मंदिर पण नाही की मी मंदिरात जाऊन महादेवाची पूजा करू शकेल. त्यामुळे मी घरीच महादेवाची पूजा ही मनोभावे करते. शिवपिंडीला अभिषेक करून त्यावर जी पण पंचोपचार पूजा आपण करत असतो ती मी करून घेतली होती. म्हणजे सगळं रेकॉर्ड नाही केलं, कारण एका हातात मोबाईल घेऊन पूजा करणं हे शक्य नाही. म्हणजे अर्ध मन असतं व्हिडिओ बनवण्यामध्ये आणि अर्ध असतं पूजेमध्ये, तर अशी पूजा फळाला येणार नाही. म्हणून मी मोबाईल ठेवला बाजूला आणि छोटे छोटे फक्त मी वाचतानाचे वगैरे क्लिप्स काढल्या आणि त्या क्लिप्सच मी याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत. तर मोबाईल बाजूला ठेवून मी अतिशय शांत मनाने अगोदर महादेवांची पूजा करून घेतली. तर आज महादेवांसाठी मी पांढऱ्या शेवंतीच्या फुलांचं आसन तयार केलेलं होतं. नंतर महादेवांची पूजा करताना मी महादेवाच्या पिंडीवर दूध, दही, मध जे पण माझ्याकडे होतं त्याने मी महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करून घेतलेला होता. नंतर पिंड स्वच्छ करून पाण्याचा अभिषेक महादेवाच्या पिंडीवर केला होता. महादेवांना पाण्याचा अभिषेक अतिशय प्रिय आहे, त्यामुळे मी पाण्याचाच अभिषेक महादेवांवर केला होता. महादेवाची पिंड स्वच्छ पुसून आसनावर ठेवून दिली होती. त्यानंतर त्या पिंडीवर काळे तीळ, अक्षता, मूंग, मिरे, भस्म, सफेद चंदन यांनी महादेवाचा शृंगार केला होता व महादेवांसाठी मोगऱ्याची माळ आणली होती व ती माळ त्यांना अर्पण केली. फुले वाहिली आणि प्रदोष व्रताची कथा वाचली. शिवलीलामृताचा 11वा अध्याय वाचला. शिवस्तुती आणि शिवमहिम्न स्तोत्र, द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र असं म्हणून प्रदोष पूजा ही पूर्ण केली व त्यानंतर सगळ्यात शेवटी 108 शंकराची नावे घेऊन मी तांदूळ समर्पित केले होते. बेलपत्र मला मिळाली नव्हती, त्यामुळे मी आपल्याकडे जे असेल म्हणजे मी 108 तांदूळ माझ्याकडे होते तर मी तांदूळ महादेवाला अखंड तांदूळ समर्पित केले. मागच्या वेळेस मी फुलांच्या पाकळ्या समर्पित केल्या होत्या. ज्या गोष्टी 108च्या संख्येत असतील त्या गोष्टी मी महादेवांवर अर्पित करत असते. तर बेलपत्र ही प्रदोषच्या पूजेमध्ये आवश्यक तर असतातच, पण जर नसेल मिळत तर त्याला पर्याय नाही, तर आपण दुसऱ्या ज्या गोष्टी आहेत त्याने महादेवांना प्रसन्न करूनच घेऊ शकतो. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे आपला भाव. महादेव आपण पूजेमध्ये काय देतोय हे कधीच बघत नाही. महादेवांना शृंगाराच्या वस्तू ह्या प्रिय देखील नाही आहेत. महादेवांना आपण काय वाहतो? धतुरा वाहतो, बेलपत्र वाहतो, धतुऱ्याचं फूल वाहतो. अशा म्हणजे ज्या विषारी गोष्टी आहेत त्या महादेवांनी जवळ केलेल्या आहेत, म्हणजे ज्या अगदी सहज सहज मिळतात अशा गोष्टी महादेवांना प्रिय आहेत. तर आपल्याकडे ज्या वस्तू असतील त्या वस्तूंनी आपण देवांची सेवाही करायची आहे. तर माझ्याकडे जे होतं त्या वस्तूंनी मी महादेवांची सेवा केली. नैवेद्य दाखवून आरती वगैरे करून आजचं प्रदोष पूजन केल्यानंतर मी माझा उपवास सोडला. प्रदोष पूजनाच्या वेळेस मीठ खाणं हे बंद असतं. खूप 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 प्रभावी सेवा आहे ही महादेवाची. जे नशिबात नाही ते देखील मिळवून देण्याचे सामर्थ्य या व्रतात आहे. प्रदोष व्रत हे काम्यव्रत आहे. जी आपली इच्छा असेल ती पूर्ण व्हावी म्हणून आपण प्रदोष व्रत करू शकतो. प्रत्येक प्रदोष व्रताचं हे वेगळं महत्त्व आहे. म्हणजे जर सोमवारी प्रदोष आला तर तो सोम प्रदोष होतो, मंगळवारी आला तर तो भौम प्रदोष होतो, आज गुरुवारी आहे तर आज गुरु प्रदोष आहे, शनिवारी आला तर शनी प्रदोष होतो. व शनी प्रदोष हा ज्या स्त्रियांना पुत्रप्राप्तीची इच्छा आहे त्यांनी नक्कीच शनी प्रदोषचा उपवास करून महादेवाचं पूजन करायचं. याने नक्कीच जी आपली इच्छा असेल म्हणजे पुत्रप्राप्तीची वगैरे ती इच्छा ही पूर्ण होईल. तर अशा प्रकारे मी आज प्रदोषची सेवा ही केली होती. तर अशा सेवा माझ्याकडून स्वामींनी करून घ्याव्यात व तुम्हाला देखील सेवा करण्याची प्रेरणा ही स्वामींकडून मिळावी अशी माझी स्वामींचरणी प्रार्थना. तर झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.